सादर सनो भवभंजन रघुनाथ भज तुलसी तजी मानव. याज्ञवल्क्य मुनी भारद्वाजीला सांगतात, ऐका भारद्वाजी, भोलेनाथजी पार्वती मातेला सांगतायत नारदानी का शाप दिला. ऐका, हिमगिरी गुहा एक अति पावनी, बह समीप सुसरी सुहावनी, आश्रम परम सुनीत सुवावा, देखी देव ऋषी मन अतिभावा. काय झालं म्हणे, नारद महर्षी हिमालयाच्या तळाशी विचरण करत असताना, ऐका गोड कथा आहे, नारदजी हिमालयाच्या तळाशी विचरण करत असताना हिमगिरी गुहा एक अतिपावनी, हिमालयाच्या तळाशी एका गुहेमध्ये ते शांत पद्धतीने ध्यान करत चिंतन करत बसले, हरीचं चिंतन करत. संत देवाचं चिंतन सोडून दुसरं काही करतच नाही. आणि सुंदर त्यांचं चिंतन चाललं. त्या गुफेमध्ये ते बसले ते एकांतात, जवळून एक नदी वाहते, वातावरण शांत आहे. नारदजी स्मरण करतायत, अंतःकरण भाव विभोर होऊन परमात्म्याच्या चिंतनाला, परमात्म्याची कृपा भाव विभोर होऊन नामस्मरण केलं की लवकर प्राप्त. नामस्मरण हा महत्वाचा मुद्दा आहे प्रभू परमात्म्याच्या जवळ जाण्यासाठी. आपल्याकडे मोबाईल आहे की नाही? प्रत्येकाकडे मोबाईल. या श्रद्धेच्या मोबाईल भक्तीचं सिम कार्ड टाकायचं. श्रद्धेच्या मोबाईलमध्ये भक्तीचं सिम कार्ड टाकायचं आणि नामस्मरणाची बॅटरी सतत चार्ज करीत राहिला तर विठ्ठल कृपा ब्रह्मांडात आपल्याला कुठेही मिळत असते. ती रेंज तो पुरवत असतो, कृपेची रेंज. श्रद्धेच्या मोबाईलमध्ये भक्तीचं सिम कार्ड टाका, नामस्मरणाची बॅटरी सतत चार्ज करीत राहिला तर विठ्ठल कृपेची रेंज आपल्याला ब्रह्मांडात कुठे. नामस्मरण परमात्म्याच्या जवळ जाण्याचं साधन. हरीचं चिंतन करतायत. इंद्राला वाटलं हे जर असे समाधीत राहील तर आपलं आसन जाईल, आपली खुर्ची जाईल, <laughs> आमचं इंद्रासन हे स्वीकारतील, आता आमची सत्ता जाईल. कदाचित नारदजी माझं इंद्रासन घेतील, म्हणून इंद्राला जरा वाईट वाटलं. त्यांनी कामदेवाला पाचारण केलं, सांगितलं जा नारदजीची समाधी भंग करा.
कामदेव आला, वसंत ऋतूचं सृजन झालं, अप्सरा नृत्य करायला लागलेले आहेत. नारदजीची समाधी तरी तुटत नाही. अप्सरा नृत्य करायला लागलेले आहेत, वसंत ऋतूचं सृजन झालेलं आहे. कामदेव आपला प्रताप दाखवतात, प्रभाव दाखवतायत. नारदजीची समाधी भंग झाली पाहिजे. शंकरजीला हरवलं म्हणे मी शंकरजीला, नारदजी काय माझ्या पुढे. कामाचा प्रभाव खूप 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 मोठा आहे मायबाप. पण हा, जिथे नाम आहे तिथे काम आणि यम येऊ शकत नाही. जिथे नाम आहे तिथे काम आणि यम येऊ शकत नाही. नामात पॉवर पाहिजे. मग कामाचं तिथे काही चालत नाही. काम क्रोध बंदी खाने तुका म्हणे दिले दोन्ही इंद्रियाची धनी आम्ही झालो. कामानं आपला प्रभाव दाखवला, सुरुवात केली. नारदजीचा समाधी तुटत नाहीये. आणि खरंच आहे, रमापती जिसके रक्षक हो, रमापती जिसके रक्षक हो उसकी भूमिका को कोण बिगाड सकता है. परमात्म्याचं नामस्मरणाचं कव्हर त्यांच्या जवळ आहे, तिथे कोण आत प्रवेश करू शकतो? हो, शेवटी काम थकला, काम थकला तो म्हणे आता समाधी भंग होत नाही. शंकरजीची समाधी भंग करणारा कामदेव नारदजींपासून पराभूत झाला. त्यांच्या जवळ जाऊन प्रणाम केला, त्यांना पुष्पमाला अर्पित केली आणि सांगितलं, महाराज डोळे उघडा, मी तुमच्या संयमाचं कसं वर्णन करू, तुमच्या तपश्चर्याचं साधनेचं मी कसं वर्णन करू स्वामीजी, प्रणाम करतो, मी हारलो, तुमच्या चरणी मी नतमस्तक झालो. आणि काका, नामचिंतन करणाऱ्या नामचिंतन करणाऱ्या नारदजीची डोळे समाधीत उघडली नाही नामचिंतन करता करता, पण स्तुती ऐकल्यावर उघडली. स्तुती म्हणजे सामान्य.